पावसामुळे शेतीच्या कामांना आता वेग आलेला आहे. konkan सुद्धा सध्या हिरवगार बनलेला आहे. एखादी नववधू हिरवीगार साडी नेसल्याचा भास कोकणात होतोय. कोकणाच्या निसर्गरम्य परिसराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास गावकर यांनी.
आता आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या काही दिवसात मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे कशा पद्धतीने कोकणातलं वातावरण हिरवंगार झालंय ते आपण पाहताय. कोकणातलं आपण पाहताय की पाठ्यपुस्तकात किंवा कुठेतरी पुस्तकात वाचलेलं असतं की अगदी माडा पोपळीच्या बागा असतात आणि त्या माडा पोपळींच्या बागांमध्ये अशा पद्धतीची शेती केली जाते आणि असाच पद्धतीचं हे विहंगम दृश्य सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्रच पाहायला मिळते. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. आणि या भात शेतीसाठी जर बघितलं तर अशा पद्धतीची पहिल्या पावसामध्ये पेरणी केली जाते आणि ही जी भात पेरणी असते त्याची मग भातांची जी रोपं असतात ती काढून इतरत्र लावली जातात. त्यासाठी अशा पद्धतीने हा जो संपूर्ण मळा असतो तो हिरवागार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज जर बघितलं तर कोकणातलं हे वातावरण आहे हिरवगार, म्हणजे अगदी हिरवीगार झाडं आहेत आणि त्या झाडांच्या अगदी पायथ्याशी अशा पद्धतीने ही शेती केली जाते, संपूर्णच अशा पद्धतीची शेती केली जाते. आणि भात शेतीच्या जर बघितलं तर भात शेतीच्या कामांना कशा पद्धतीने सुरुवात झाली आहे ती सुद्धा आपण पाहताय. ही जी रोपं आहेत ती लावलेली आहेत. गेले काही दिवस कोकणात मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर बघितलं तर कोकणात मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते आणि भात शेतीची जी रोपं आहेत ती अशा पद्धतीने लावली जातात आणि ती नंतर काढून लावली जातात, त्याला लावणी म्हणतात. आणि ही जी भात शेती आहे ती करण्याची कामं सध्या लगबग जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर जर अनेक शेतकऱ्यांनी आपली जी अवजारं होती ती सुद्धा आता बाहेर काढल्याचं पाहायला मिळतंय. विकास गावकर, Pudhari News, Sindhudurg.